Dhule पंचायत समिती येथे आज दिव्यांग बांधवांना कृत्रिम हातपाय Dhule ग्रामीणचे आमदार राघवेंद्र भदाणे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या स्तुत्य उपक्रमामुळे दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावर एक आनंदाची पर्वणी निर्माण झाल्याचं दिसून आलं होतं. पंचायत समिती येथे दिव्यांग बांधवांना कृत्रिम हातपाय वाटप. Dhule ग्रामीण आमदार राम भदाणे यांच्या हस्ते या ठिकाणी दिव्यांग बांधवांना कृत्रिम हातपाय वाटप करण्यात आले. यावेळी गटविकास अधिकारी गणेश चौधरी, सहाय्यक गटविकास अधिकारी RD वाघ, समाज कल्याण अधिकारी नितीन खंडेराय, दिव्यांग विभाग समन्वयक कृष्णा शिरसाट, दिव्यांग विभाग प्रमुख पावरा, कनिष्ठ सहाय्यक विजय जोशी, माजी पंचायत समिती उपसभापती भैया पाटील आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी कृत्रिम हातपाय वाटप करण्यात आले.
आज आमच्या Dhule पंचायत समितीमध्ये अलिमगो SR ट्रस्टच्या माध्यमातून अस्थिव्यंग आमच्या सगळ्या दिव्यांग अपंग बांधवांना कृत्रिम हात आणि पाय बसवण्याच्या या कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी सर्व तालुक्यातले प्रमुख कार्यकर्ते इथं उपस्थित झालेले आहेत. त्यांच्यासोबत आमचे पंचायत समितीचे BDO साहेब गणेश चौधरी साहेब उपस्थित झालेत, BDO वाघ साहेब उपस्थित झालेत आणि आम्ही एक तालुक्यामधल्या आमच्या अपंग बांधवांना मदत मिळावी म्हणून भारत सरकारच्या तर्फे ज्या ज्या संस्था या अलिमगो मान्यता प्राप्त असतील त्यांच्यामध्ये प्रमुख करून SR trust आणि भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हा कार्यक्रम इथं होतोय आणि हा चांगला कार्यक्रम आहे, गोरगरिबांची सेवा करण्याचा कार्यक्रम आहे. पुढच्या काळामध्ये आम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी एक जिल्हा मिळून कलेक्टर साहेबांच्या थ्रू एक चांगल्या प्रकारचं आयोजन इथं करणार आहोत की आमच्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या जेवढेच अपंग लोक असतील, बांधव असतील, भगिनी असतील, यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे, चांगल्या प्रकारचे कृत्रिम हात आणि पाय उपलब्ध झाले पाहिजे. याच्यासाठीचा मोठ्या प्रमाणात शिबिर आम्ही तिथं आयोजित करणार आहोत. पण आज आम्ही जे केलं, मला यांनी संपर्क केला की आम्हाला असं असं शिबिर आयोजित करायचं आहे, तर आम्ही तात्काळ पंचायत समितीची जागा इथं उपलब्ध करून देण्यात आली. पंचायत समितीच्या आवारामध्ये तालुक्यातले सर्वसामान्य लोक हे मोठ्या प्रमाणात येत असतात आणि म्हणून एखादं शिबिर ठेवलं का सर्व गावागावी त्यांचा तो निरोप आम्ही पंचायत समितीच्या माध्यमातून दिला की आपल्या गावामध्ये कोणी अपंग असेल, काही Dhule शहरातले देखील अनेक लोक इथं तिथं अपंग बांधव तिथं उपस्थित झालेले आहेत. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, जिल्ह्यातल्या अपंग बांधवांना विनंती करतो की ज्यांना ज्यांना येणाऱ्या काळामध्ये कृत्रिम हात आणि पाय लागणार असतील त्यांनी आमच्या आमदार कार्यालयाला संपर्क करा. आम्ही 100% त्यांना उपलब्ध करून देऊ आणि मदत करण्याचा प्रयत्न करू आणि याच्या पुढचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना मदत करण्याची मोहीम ही सुरूच राहणार आहे, अशा प्रकारची आशा व्यक्त करतो.